सकाळी उठल्यावर तोंड न धुता पाणी पिण्याचे फायदे ऐकून नक्कीच थक्क व्हाल. सकाळी उठल्यानंतर तोंड न धुता पाणी पिण्याची प्रथा अनेक प्राचीन आरोग्य परंपरेमध्ये सांगितली जाते. विशेषतः आयुर्वेदात याला खूप महत्त्व दिले आहे. ही सवय अंगीकारल्याने शरीरातील विविध समस्यांवर उपाय होतो आणि एकूण आरोग्य सुधारते. खाली या सवयीचे फायदे सविस्तरपणे दिले आहेत. नंबर 1, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत. रात्री झोपताना शरीरात डिटॉक्स प्रक्रिया सुरू होते. तोंडातील लाळेत नैसर्गिक जीवाणू असतात, जे पचन सुधारण्यासाठी आणि विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी उपयुक्त असतात. सकाळी पाणी प्यायल्याने किडनी आणि यकृताच्या कार्यक्षमतेत वाढ होते. नंबर 2, पचनक्रिया सुधारते. पाण्यामुळे आतड्याची हालचाल सुलभ होते, ज्यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या कमी होते. तोंडातील लाळ पचन प्रक्रिया सुरळीत करण्यासाठी मदत करते. नंबर 3, त्वचेसाठी फायदेशीर. सकाळी पाणी प्यायल्याने रक्तभिसरण सुधारते, ज्यामुळे त्वचा चमकदार आणि तजेलदार होते. त्वचेवरील डाग, मुरूम आणि कोरडेपणा कमी होतो. नंबर 4, वजन कमी होण्यास मदत. रिकाम्या पोटी पाणी प्यायल्याने पचन सुधारते आणि चयापचय वेगवान होतो, ज्यामुळे अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते, भूक नियंत्रणात राहते आणि अनावश्यक खाण्याची सवय कमी होते. नंबर 5, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पाण्यामुळे शरीरातील पेशी सक्रिय होतात आणि शरीराला विविध संक्रमणापासून संरक्षण मिळते. पाण्यामुळे आतड्यामध्ये चांगले बॅक्टेरियल टिकून राहतात, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. नंबर 6, ताजेतवाने वाटते. सकाळी पाणी प्यायल्याने शरीर हायड्रेट होते आणि झोपेमुळे आलेली सुस्ती नाहीशी होते. डिहायड्रेशन कमी झाल्याने मन प्रसन्न राहते आणि कार्यक्षमता वाढते. नंबर 7, पचनसंस्था आणि मूत्रपिंडासाठी उपयुक्त. सकाळी पाणी प्यायल्याने मूत्रपिंड साफ राहते आणि लघवीच्या समस्यापासून आराम मिळतो. मूत्रपिंडात दगड होण्याचा धोका कमी होतो. नंबर 8, हृदयासाठी फायदेशीर. पाणी रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवते, ज्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत होतो, हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि हृदयाच्या कार्यक्षमतेत सुधारणा होते. नंबर 9, मेंदूचे कार्य सुधारते. सकाळी पाणी प्यायल्याने मेंदूला आवश्यक ऑक्सिजन आणि पोषण मिळते. एकाग्रता सुधारते आणि मानसिक ताण कमी होतो. नंबर 10, तोंडाची स्वच्छता टिकवते. सकाळी तोंड न धुता पाणी प्यायल्याने तोंडातील लाळ शरीरासाठी उपयुक्त ठरते. यामुळे तोंडातील जीवाणूंचा ताळमेळ राखला जातो आणि पचन सुधारते. पाणी पिण्याचे योग्य पद्धत. कोमट किंवा गार पाणी प्या, खूप थंड पाणी टाळा. साधारण 2 ते 3 ग्लास पाणी प्यायल्यास अधिक फायदे होतात. सकाळी पाणी पिल्यानंतर किमान 30 मिनिटे काहीही खाणे टाळा. निष्कर्ष: सकाळी उठल्यावर तोंड न धुता पाणी पिणे ही एक सोपी आणि परिणामकारक सवय आहे, जी आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. शरीराचे नैसर्गिक संतुलन राखण्यासाठी आणि विविध आजारापासून संरक्षण मिळविण्यासाठी ही पद्धत नक्की अवलंबावी.
तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.